नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुमच्यासोबत माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. तर मी तर एक यूट्यूबर आहे, त्याचबरोबर यूट्यूबचं काम करून मी माझं घर सांभाळत असते. तर घर सांभाळताना मला हे सगळे कामं जे ते दिवसभरात करायला लागतात. तर स्व सकाळचा स्वयंपाक, मुलांचे टिफिन, त्यानंतर आले गेले पै पाहुणे बघणं, टॉयलेट बाथरूम क्लीन करणं, फरशी म्हणजे लादी पुसणं वगैरे, हे सगळे कामं जे ते मी सर्व एकटीनेच करते. माझ्या घरामध्ये मी कुठे कुठल्याही कामासाठी मेड लावलेली नाही आहे आणि सगळे कामं जे ते मी एक एक दिवस ठरवून दिलेला आहे, त्या त्या दिवसाला करत असते. म्हणजे आज जे मी ते टॉयलेट बाथरूम क्लीन करायचं ठरवलेलं होतं तर ते क्लीन केलं. सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर आता ही सायंकाळची वेळ आहे. सायंकाळच्या वेळेला वेळेला मी सायंकाळचा स्वयंपाक करत आहे. त्यानंतर घरी जे ते थोडंसं बाहेर काम चालू होतं, त्या लोकांना चहा वगैरे देणं, त्यांच्याकडे लक्ष देणं. त्यानंतर माझं यूट्यूबचं काम, रिव्ह्यू व्हिडिओ मी इथे शूट करत आहे. मी माझ्या चॅनलवरती रिव्ह्यू शेअर करत असते, तर ते तो व्हिडिओ मी इथे शूट करत आहे. तर असा असतो माझा दिवसभराचा पूर्ण रुटीन. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब.